हॅलो फ्रेंड्स मी भाग्यश्री भाग्यश्री क्रिएशन न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे तर मैत्रिणींनो आज तुम्ही मला पहिल्यांदाच पाहत असाल याचं कारण असं की जे माझं दुसरं चॅनल आहे जे की मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते भाग्यश्री रेसिपीज अँड ब्लॉग तर त्या चॅनलवर मी खूप साऱ्या रेसिपीज डेली माझे व्लॉग पूर्ण शेअर करत असते माझ्या मुलीचे मुलाचे व्हिडिओसुद्धा मी त्याच्यावर शेअर करत असते तर त्या चॅनलवर मला भरपूर साऱ्या कमेंट यायचे की ते तुमचं होम टूर दाखवा होम टूर दाखवा त्याच्यामुळे आज मी होम टूरचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि नंतर मला लक्षात आलं की अगोदर नवीन नवीन माझ्या ह्या चॅनलवर पण मला बऱ्याचशा कमेंट येत होत्या की ताई तुमचं दाखवा तेव्हा मी इग्नोर करत होते कारण माझं उलनचं रेसिपी उलणचं चॅनल होतं आणि उलनच्या चॅनलवर मला होम टूर दाखवणं आवडत नव्हतं आता पर। माझ्या लक्षात आलं की तुम्हाला देखील माझं होम टूर दाखवायला पाहिजे म्हणून मी आज होम टूरचा व्हिडिओ केलेला आहे तर आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडेल आणि जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा आणि असेच ह्या चॅनलवर उलनचे व्हिडिओ येत राहतील आता गौरी गणपती स्पेशल सुद्धा मी भरपूर सारे व्हिडिओ बनवलेले आहेत ते सुद्धा व्हिडिओ डेली टाइमच्या टाइमला येत राहतील आणि तुम्ही माझ्या व्हिडिओला खूप सारे प्रेम करता त्याबद्दल सर्वांचे खरंच खूप धन्यवाद आणि जास्त वेळ न करता चला तर मग आपण होम टूरला सुरुवात करूया तर सर्वात अगोदर मी बाहेरून पूर्ण घराची टूर देत आहे तर हे पाहू शकता थ्री फ्लोअरच आमचं घर आहे आणि इथून एंट्री आहे तर इथे पाहू शकता मी काही फुलांची झाडं लावलेली आहेत आणि इथे मी कद्दूचा आणि कारल्याचा वेल देखील लावलेला आहे आता पाऊस पडल्यावर तर पाहू शकता किती छान हे झाडं झालेले आहेत त्याच्यानंतर इकडून सुद्धा मी एक भोपळ्याचा वेल लावलेला आहे आणि याच्यामध्ये मिरचीचं रोप पाहू शकता किती सुंदर आलेलं आहे आणि त्याच्यानंतर इथून होते एंट्री तर इथे आहे मोटर लावायचं आणि हे जे दिस आले याच्या खाली टँक आहे तर पाण्यासाठी खूप मोठा आम्ही टँक बनवून घेतला होता जेव्हा बांधकाम चालू होतं आणि इथे एक बोर आहे परत एक मागच्या साईडने सुद्धा बोर आहे आणि त्याच्यानंतर इथे दोन किरायदार आहेत तर दोन दोन रूमचे खाली दोन ब्लॉक आहेत हे एक ब्लॉक आहे आणि हे एक ब्लॉक आणि परत ज्याच्या त्याच्या चप्पलसाठी मी वेगवेगळं स्टँड दिलेलं आहे ते ते तर त्याच्यानंतर इथून पायऱ्या येतात वरती जाण्यासाठी आणि इथून पाहू शकता बाहेरचा व्यू आणि सडा वगैरे टाकण्यासाठी इथेच पाणी आहे आणि वॉटर सप्लायचं आल्यानंतरसुद्धा तिथूनच पाणी भरता येते त्याच्यानंतर वर जाण्यासाठी इथून एंट्री होते तर हे पाहू शकतं वरती आणि वरती आल्यानंतर आमच्या घराकडं जाण्यासाठी इथून एंट्री होते आणि वरती इकडून सुद्धा एक ब्लॉक आहे इकडे सुद्धा एक दोन रूमचा ब्लॉक आहे तर हे पाहू शकता इकडे एक दोन रूमचा ब्लॉक आहे आणि इकडून गच्ची आहे कपडे वगैरे वाळवण्यासाठी इकडे गच्चे आहे त्याच्यानंतर हे जे धान्य आहे हे माझंच आहे तर मी वर्षभरासाठी धान्य इथंच साठवून ठेवत असते हे धान्य आमचं गावाकडून येते जेव्हा मी वाळवणाचे वगैरे व्हिडिओ शेअर केलेले आहेत तुमच्यासोबत तेव्हा मी दाखवलेलंच आहे आणि इथून खालचा व्यू या पद्धतीने आहे आणि थोडक्यात मी त्या रूम्स देखील दाखवणार आहे तर इथे आणखीन किरायदार यायचे आहेत तर हा आहे हॉल आणि हे आहे किचन तर जेव्हा किरायदार येणार असतात त्याच्या एक दोन दिवस अगोदर मी साफसफाई करून देत असते आणि किरायदारासाठी सुद्धा एक रॅक काढलेला आहे त्याच्यानंतर इकडे कपड्याला वगैरे जागा सोडलेली आहे आणि टॉयलेट बाथरूम अटॅच आहे का खालीसुद्धा सेम याच पद्धतीने दोन ब्लॉक आहेत पण सध्या खालच्या ब्लॉकमध्ये किरायादार असल्यामुळे मी दाखवलं नाही जेव्हा त्या रूम खाली होतील तेव्हा मी खालच्या रूमसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन आणि इकडे छोटीशी एक गॅलरी म्हणू शकता तर इथे पाहू शकता गॅलरी आहे आणि इथून सुद्धा खालचा व्ह्यू पाहू शकता खूप छान एरिया आहे आमचा तर समोरचा सुद्धा व्ह्यू पाहू शकता तर आता खाली जाणार आहोत आणि खालचं जे मेन मी जिथे राहत ते त्या घराची आपण आता टूर पाहणार आहोत माझ्या घरामध्ये एंट्री होते ह्या आपल्या दरवाजापासून तर इथे पाहू शकता एक मी सुंदर तोरण लावलेलं आहे आणि कोणतंही इथं डेकोरेशन केलेलं नाही जास्त आणि त्याच्यानंतर ही एंट्री होती माझ्या बाल्कनीमध्ये हे पाहू शकता तर हे पाहू शकता सर्वात अगोदर बाल्कनी बाल्कनी म्हणण्यापेक्षा तुम्ही माझं छोटंसं मिनी बाल्कनी गार्डन देखील म्हणू शकता तर इथे पाहू शकता किती सुंदर मी झाडं लावलेले आहे आणि ह्या कुंड्या मी हातानेच बनवलेल्या आहेत तुम्हाला व्लॉगमध्ये मी दाखवलंच होतं आणि इकडे पाहू शकतो ही एंट्री आहे हॉलमध्ये तर इथे मी एक बास ठेवलेली आहे तर कुणी आलं गेलं तर जास्त या बाजूवरच इथंच बसते कारण इथं खूप छान वाटते आम्ही संध्याकाळी चहा प्यायलासुद्धा इथंच बसतो सरशाळेतून आल्यानंतर आणि पाऊस वगैरे आलं किंवा उन्हाळ्यामध्ये इथं जेवायला पण खूप छान वाटतंय आम्ही उन्हाळ्यामध्ये संध्याकाळचं जेवण हे बाल्कनीतच करत असतो आणि इथे एक बेसिन लावलेली आहे तर हे पाहू शकता खाली मी काही झाडं लावलेली आहेत वांग्याचे मिरचीचे फुलांचे मनी प्लांट वगैरे सर्वच आहे त्याच्यानंतर इथेच तुळस ठेवलेली आहे आणि तुळशीच्या बाजूला मी खुर्च्या ठेवलेल्या आहेत जर जास्त पाहुणे वगैरे आले तर ते खुर्च्या टाकून इथेच बाल्कनीमध्येच बसतात आणि त्याच्यानंतर इकडे एक मी स्टँड बनवलं होतं याचा देखील मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि त्या स्टँडवर पाहू शकता किती सुंदर माझ्या कुंड्या झालेल्या आहेत पावसामुळे सर्व कुंड्या हिरव्या हिरव्यागार झालेल्या आहेत आणि ते एक डी आय वाय मी तुमच्यासोबत शेअर केला होता तर हे पाहू शकता बाल्कनीचा पूर्ण व्यू आणि ह्या वेलीसाठी इथे मी ही दोरी बांधलेली आहे परत इथे खाऊच्या पानाची वेल आहे उन्हाळ्यामध्ये पूर्ण ही वेल जळून जाते आणि पाऊस पडलं की परत जशास तशी होते आणि इथून खालचा व्यू पाहू शकता त्याच्यानंतर एंट्री होती माझ्या घरामध्ये तर घरामध्ये जातानीच इथे मी एक मनी प्लांट लावलेला आहे तर पाहू शकता किती सुंदर मनी प्लांट झालेला आहे आणि त्याच्यानंतर इथे मी एक तोरण लावलेलं ला आहे तोरण मला हलकंच लावायचं होतं असं कारण एकदम जर दाट लावलं ला, तर ह्या मनी प्लांटचा पूर्ण लुक बिघडेल म्हणून मी आ, हे मनी आ, हे तोरण इथे लावलेलं ला आहे हॉलमध्ये एंट्री होता इथं मी एक छोटेसं वेलकम बॅक टाकलेली आहे कारण रांगोळ तर लक्ष्मी ठेवतच नाही मी अगोदरच सांगितलं होतं त्याच्यानंतर इथे आहे माझा सोफा तर इकडून एक मोठी खिडकी आहे तिथे पाहू शकता तिथे मी आता बंद केलेली आहे आणि त्याच्यानंतर इथे मी सोफा ठेवलेला आहे तर आमचं पूर्ण हॉल दहा बाय पंधराचा आहे तर सोफ्यावर इथे काही मी एक ताटावरचं ठेवलेलं आहे आणि फुलांची फळांची टोकरी देखील मी इथे ठेवलेली आहे तर याचे पूर्ण व्हिडिओ माझ्या दुसऱ्या चॅनलवर आलेले आहेत भाग्यश्री क्रिएशन या चॅनलवर आणि तिथून बाजूला गेलं तर इकडे एक माझ्या मुलीचं छोटस हाऊस आहे त्याच्यानंतर इथे एक टेबल आहे टेबलवर आम्ही टी व्ही ठेवलेली आहे आणि इथेच मोबाईल वगैरे हो चार्जिंगला लावतो आणि हे रिमोट वगैरे हो आणि हे जे थालपोस्ट आहे जे माझे भाग्यश्री क्रिएशन इन मराठीचे जे, जे सबस्क्रायबर आहेत ते ह्या थालपोस्टला ओळखत असतील कारण हे माझंच काय सर्वांचं फेवरेट आहे खूप सारे याला लाईक वगैरे हो आलेले आहेत आणि हा माझा पहिला व्हायरल व्हिडिओ आहे तर हे थालपोस्ट मी नेहमी माझ्या डोळ्यासमोरच ठेवते तर कधी बेडरूम मध्ये असते कधी हॉलमध्ये त्याच्यानंतर इथे पाहू शकता एक मी स्कूटी बनवली होती ती स्कूटी सुद्धा मी हॉलमध्येच ठेवत असते त्याच्यानंतर ह्या काही पेंटिंग बनवलेल्या आहेत ह्या पेंटिंग माझ्या मिस्टरांनीच बनवलेल्या आहेत पूर्ण आम्ही त्याला फ्रेम करून घेतलेला आहे काचामध्ये तर तुम्हाला पेंटिंग जर हव्या असतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा तुम्हाला अशा पेंटिंग करून मिळतील मा कारण माझे मिस्टर खूप मोठे चित्रकार आहेत आणि त्याच्यानंतर इथे मी छोटस एक हँगिंग लटकवलेलं आहे तर याचा जस्ट आताच व्हिडिओ आलेला आहे चॅनलवर आठ दिवसाखाली जवळजवळ आणि त्याच्यानंतर इकडून सुद्धा एक मी लटकन बनवलेला आहे आणि हे वॉलपेपर कसं चिटकवायचं हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे तर पाहू शकता किती सुंदर दिसत आहे पूर्ण हॉल चालूच बदललेला आहे ह्या वॉलपेपरने त्याच्यानंतर मी लक्ष्मीसाठी ते काही चार चिटकवलेले आहेत पाहू शकता तिला तर काही येत नाही पण याच्यावरचे फळ पक्षी वगैरे पाहून ती खूप खुश असते आणि दिवसभर खेळते तिला खेळवण्यासाठी मी अशा काही काही ट्रिक युज करत असते त्याच्यानंतर कर, आता आपण एंट्री करणार आहोत बेडरूम मध्ये तर हॉलमधून जातानी आपल्याला एंट्री होताना इकडे एक बेडरूम आहे आणि इकडे एक बेडरूम आहे मध्यामध्ये टॉयलेट बाथरूम आहे आणि समोरच किचन आहे ही आरुषची बेडरूम आहे समोर किचन आहे आणि हे एक बाथरूम आहे परत बाथरूमच्या मध्ये मी एक आरसा चिटकवलेला आहे तर खिळा ठोकून इथे हँग केलेला आहे त्याच्यानंतर इकडून एक टॉयलेट आहे आणि आता एंट्री होत आहे बेडरूम मध्ये तर इथे बेडरूम मध्ये आल्यानंतर पाहू शकता माझी लाडू बाईकलेली आहे आणि हा जे फ्रॉक आहे ते मी माझं पहिलं चॅनल सुरू करायच्या अगोदर म्हणलेलं आहे तर आज सकाळी व्हिडिओ करण्यासाठी मी माझं बेडशीट आ... काढत होते तेव्हा आरुषला हा फ्रॉक मिळाला आणि आरुषनी लगेच लक्ष्मीला घातला आणि पाहू शकता मॅडमनी हा काढलाच नाही तिला इतका आवडला तर याला मध्ये अस्तर लावायचं राहिलेला आहे कारण मी आरुष जेव्हा माझ्या पोटात होता तेव्हा बिनला होता आणि तेव्हा मला मुलगाच झाला तर सेकंड टाईम पाहू शकता आमच्या घरामध्ये आलेली राजकुमारी आणि तिने हा खूप आवडीने हा फ्रॉक घातला आणि इकडे पाहू शकता हा आहे आमचा बेड आणि इकडून सुद्धा मी वॉलपेपर लावलेला आहे आणि शी एक फोटो फ्रेम आहे जे की लग्नाच्या फर्स्ट ॲनिव्हर्सरीला आम्ही बनवून घेतली होती आणि त्याच्यानंतर हा लक्ष्मीचा फर्स्ट बड्डेचा फ्रॉक आहे आणि तिला आता छोटा होत आहे तर इथे मी असंच लटकून ठेवलेलं आहे ते काय काढण्याचं मनच होत नाही आणि या साईडला आहे कपाट कपड़। कपाटावर काही मी छोट्या छोट्या मूर्ती ठेवलेल्या आहेत ज्या पखानाच्या असतात आणि एक फ्लावर पॉट ठेवलेला आहे जे की मी स्वतः विणलेला आहे आणि त्याचा व्हिडिओसुद्धा आहे माझ्या चॅनलवर आणि त्याच्यानंतर हा एक बॉक्स आहे तर आरुषच्या बड्डेला गिफ्ट मिळाला होता तर याच्यामध्ये सर्व लक्ष्मीचं सामान राहतं आणि वरती औषधं वगैरे राहतात त्याच्यानंतर ही लक्ष्मीची फेवरेट पर्स आहे त्याच्यामुळे ही वरतीच राहते आणि इथेच मी लटकून ठेवलेली आहे आणि इकडून पाहू शकता जे डेली यूजसाठी कपडे वगैरे लागतात ते ह्या रॅकमध्ये राहतात तर आम्ही कुठेही फर्निचर वगैरे काही ना बनवलेलं नाही तर तिथे बाजूला एक टेडी ठेवलेला आहे आणि त्या कोठीमध्ये धान्य असतं त्या कोठीतलं संपलं की आम्ही वरून आणतो जे की मी तुम्हाला अगोदर दाखवलं होतं आणि इकडून आहे कूलर त्याच्यानंतर इकडे टॉयलेट आहे आणि इकडून आहे हॉल आणि थोडंसं समोर गेलं की इकडे आहे आरुषची बेडरूम तर आरुषची बेडरूम म्हणण्यापेक्षा स्टडी रूम म्हणू शकता किंवा वर्किंग प्लेस म्हणू शकता आरुष दिवसभर इथे अभ्यास करतो आणि खेळतो पूर्ण खेळणे वगैरे त्याचे सर्व या रूममध्येच असतात आणि माझं वर्क प्लेससुद्धा तुम्ही म्हणू शकता कारण सर्व व्हिडिओ वगैरे मी इथेच बनवते तर इथे माझी मशीन आहे तर लेटेस्ट मी ब्लाउज जे शिवत आहे ते माझं कंटिन्यू करायचं राहिलेलंच आहे आणि त्याच्यानंतर इथे लक्ष्मीचे खेळणे वगैरे आहेत आणि खाली माझं छोटंसं स्टँड आहे जे की आरुसचा स्टूल होता तर मी त्याला स्टँड बनवलेलं आहे आणि इथे आहे ड्रेसिंग टेबल तर हे बेडरूममध्ये होतं पण सकाळी सकाळी मिस्टर साडेसातला जातात तुम्हाला तर माहीतच आहे तर साडेसातला काही लाईट लावता येत नाही लाईट वगैरे त्याच्यामुळे लक्ष्मी उठते त्याच्यामुळे मी आ, आता ह्या अर्धा दिवसाखाली मी इकडे आणलेलं आहे आणि इथे पाहू शकता एक क्यूट बॅनर आहे जे की त्याच्या तिसऱ्या बड्डेला आम्ही बनवलं होतं आणि त्याच्यानंतर हे पाहू शकता बेडशीट हे सुद्धा मी माझ्या हातानेच बनवलेलं आहे आणि याचा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवर आहे त्याच्यानंतर ही रांगोळी मॅट ही सुद्धा मीच बनवलेली आहे तर सणवार असले की ही रांगोळी मॅट आपल्याला बाल्कनीमध्ये टाकायला सोपी जाते रांगोळी काढत बसायची गरज लागत नाही कारण सणवाराच्या वेळेस खूप सारे कामं असतात आणि त्याच्यानंतर हा एक रॅक आहे तर आमच्याकडं कपड्याचं दुकान होतं तर त्या दुकानातले हे रॅक आहेत तर सर्व किरायदाराच्या रूममध्ये सुद्धा हे रॅक आहेत आणि एक मी इथे सुद्धा आणलेलं आहे कारण ह्या रॅकमध्ये बरंच सारं सामान बसतं हे माझं पूर्ण उलंदचं सामान आहे जे की मी व्हिडिओसाठी अर्धे अर्धे माझे व्हिडिओ जे तयार होतात एक ते एका एका बास्केटमध्ये मी ठेवलेले असतात कारण खूप साऱ्या वस्तू थोडंसं दाखवायचं असतं व्हिडिओमध्ये आणि खूप सारं करून ठेवायचं असते बाजूला आणि त्याच्यानंतर त्या रॅकमध्ये आरुषचेच पुस्तकं आहेत मिस्टरांचे आरुषचे परत खालच्या रॅकमध्ये बॅग आहेत आणि हे तीन रॅक लक्ष्मीचेच आहेत खालचे लक्ष्मीचे खाल चप्पल वगैरे खेळणे वगैरे त्याच्यामध्ये असतात आणि त्याच्यानंतर वरती सज्जावर पाहू शकता माझ्या लग्नातली काही भांडे आहेत आणि आरेवर्कचं स्टँड आणि ते माझं लॅपटॉप आहे आणि तिकडे तुम्हाला शिवाजी महाराजाची पेंटिंग दिसत आहे तीसुद्धा माझ्या मिस्टरांनीच बनवलेली आहे तर इकडे पाहू शकता दादूचा अभ्यास चालू आहे त्याच्यानंतर आता बाहेर जातानी परत ही बाथरूम आहे आणि हा पाहू शकता इथे एक आरसा लावलेला आहे आणि इथे सुंदर इथे मी सॅन्ट क्लॉज लावलेला आहे त्याच्यानंतर एंट्री करताना सर्वात अगोदर इथे मी पाण्याचं जार ठेवलेलं आहे त्याच्यानंतर फ्रीज आहे तर किचन टूरचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे गेल्या वर्षी मी केला होता तर त्याच्यामध्ये खूप साऱ्या कुंड्या वगैरे होत्या तर मी तुम्हाला तेव्हा सांगितलं होतं की मला झाडं लावायला खूप आवडतात आणि सर्व घरांनी माझ्या झाडं झाडंच आहेत परंतु आता काय करते लक्ष्मी माती खाते त्याच्यामुळे मला कुठेही कुंडी ठेवता येत नाही तर हे पाहू शकता पूर्ण किचनमधून हॉल आणि दोन बेडरूम सर्वच दिसतं तर इथे पाहू शकता किचनमध्ये आल्यानंतर वर माझे मोठे मोठे डबे आहेत जे की वाळवणाचे पदार्थ वगैरे वा असतात ते मी वरच्या डब्यामध्ये ठेवत असते त्याच्यानंतर इथे एक भांड्यांचा रॅक आहे तर सर्व डेली यूजसाठी जे भांडे लागतात ते भांडे मी ह्या रॅकलाच लावत असते त्याच्यानंतर एक खाली कोटी आहे त्याच्यामध्ये शेंगा आहेत आणि इकडे पाहू शकता हे जे डबे आहेत ह्या डब्यामध्ये जे काही आहे ते चिठ्ठ्यावर वरती लिहिलेलंच आहे आणि खाली काही प्लास्टिकच्या भरण्या आहेत जे धान्य स्टीलच्या डब्यामध्ये खराब होते लोणचे वगैरे चटणी परत चिंच वगैरे याने स्टीलचे भांडे खराब होतात त्याच्यामुळे इथे मी प्लॅस्टिकचेच यूज करत असते त्याच्यानंतर तिकडे मिस्टरांचा डब्बा आहे आणि आरुसच्या मिस्टरांच्या बॉटल आहेत इथे कारण रविवार असल्यामुळे मी इकडेच ठेवलेले आहेत आणि त्याच्या खाली इथे आरुषचे मिस्टरांचे डबे आहेत आणि इकडे पाहू शकता काही एक्स्ट्राच्या प्लेट वगैरे आहेत त्याच्यानंतर स्टीलची कप काचाच्या वाट्या काचाचे ग्लास जे काही लागत नाही ते मी ह्या साईडला ठेवलेलं आहे त्याच्यानंतर इकडे आहे काचाच्या भरण्या माझ्या जे काही छोटं मोठं सामान असतं तर ह्या प्लॅस्टिकच्या आणि काचाच्या भरण्यामध्येच मी ठेवत असते आणि हे जे मी स्टँड बनवलेलं आहे हे सुद्धा डी आय वायच आहे आणि त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे त्याच्यानंतर खालच्या साईडला काही मोठे मोठे डबे आहेत आणि स्नॅक्स मग मेकर वगैरे खालच्या डब्यामध्ये आहे आणि इथे एक ऑइलची कॅन दिसत आहे तर मागच्या वेळेस मी दाखवलो होतो आईने डाळ आणली होती याच्यामध्ये तर ती कॅन मी खालीच ठेवलेली आहे कारण तेवढी जड ती ठेवता येत नाही आणि त्याच्यानंतर इकडे आहे किचन प्लॅटफॉर्म माझं वर्क प्लेस म्हणू शकता तर माझा थ्री बर्नरचा गॅस आहे आणि त्याच्यानंतर इथे मी एक शेगडी ठेवलेली आहे इलेक्ट्रिक तर वरतीच बोर्ड असल्यामुळे मी इथेच ठेवलेली आहे आणि बोर्डच्या बाजूला एक हँगर लटकवलेलं आहे जे काही डेली यूजसाठी मला पळ्या वगैरे लागतात ते ह्या हँगरलाच असतात आणि त्याच्यानंतर कोपऱ्यामध्ये मी पाण्याचं भांडं जे की मला स्वयंपाकासाठी पाणी लागतं ते ठेवलेलं ला आहे आणि ते त्याच्यानंतर तेलाचे डबे ठेवलेले आहेत बाकी मी किचन ओट्यावर काहीच ठेवत नाही तर माझा किचन वाटा हा आहे सात बाय सहाचा आहे तर असा आहे सहा आणि असा आहे सात तर बऱ्याचदा मला कमेंट आली होती की तुमचा किचन वाटा किती बाय कितीचा आहे तर आज मी सांगितलेलं आहे त्याच्यानंतर किचनमो खाली देखील काही माझं सामान आहे कांदे वगैरे जे काही एक्स्ट्राच्या जड कढया वगैरे असतात कुकर ते मी खालच्या साईडलाच ठेवते मिठाचा डब्बा आणि इकडच्या रॅकमध्ये जे काही सिलेंडर आहे ते सिलेंडर आहे आणि परत पिठाचा डब्बा उंडा चुरणा सागटे लागणाऱ्या चपात्या आणि काही एक्स्ट्राची पाटं एवढंच मी इकडच्या डब्या रॅकमध्ये ठेवते आणि ह्या रॅकमध्ये पोळीचा डब्बा मिक्सर आणि आरुषच्या आणि मिस्टरांची टिफिन बॅग एवढंच असतं आणि खालचा तर रिकामाच असतो त्याच्यानंतर सिंकच्या खाली मी पाण्याची बॉटलच ठेवत असते आणि ही आहे माझं फ्रीज तर वरी पण मी खूप काही गोष्टी ठेवलेल्या आहेत तर इथे मी दोन स्टँड ठेवलेले आहेत एकामध्ये पूर्ण चाकू वगैरे ठेवलेले आहेत आणि एकामध्ये चम्मच आणि साईडलाच एक कुंडी ठेवलेली आहे त्याच्यामध्ये मीच विणलेले फुलं आहेत आणि इकडे पाहू शकता एक खेळ अडकवलेला आहे त्याला चटया आणि लसणाचे जे काही हे जुडे आहेत त्या मी लटकवलेल्या आहेत त्याच्यानंतर इथे मी एक खुर्ची ठेवलेली आहे जे की मी किचन मध्ये नेहमी ठेवते कारण पाणी वगैरे प्यायचं असलं तर खुर्चीवर बसून पाणी पिता येते किंवा कुणी आलं एक जण तर ते खुर्चीवरच बसते आणि मला सुद्धा काम करता करता थकवा आला की मी खुर्चीवर बसत असते आणि त्याच्यानंतर इकडच्या साईडला पण काही छोटे मोठे डबे आहेत परत ते पाण्याचं एक चंबू आहे आणि इकडून आहे माझं मंदिर तर बेसिंगला लागूनच इकडून मंदिर आहे तर बेसिंगवर मी एक झाडच ठेवत असते आणि जे काही आपली साबण वगैरे आहे तेवढंच जास्त काही इथे गर्दा ठेवत नाही फक्त एक वायपर आणि एक ब्रश त्याच्यानंतर इकडे पाहू शकता हे आहे मंदिर तर मंदिराच्या वरतीच मी काही फोटो लटकवलेले आहेत आणि त्याच्यानंतर वरती हे काही पूजेच्या रिलेटिव्ह काहीतरी सामान आहे पुस्तकं वगैरे वातीसाठी कापूस वगैरे मी ठेवलेले आहे त्याच्यामध्ये वाती बनवते आणि परत हे पंचपाळ आणि हे कासवाचे मीच विणलेले आहेत हळदी वाट्या आणि त्याच्यानंतर इकडून मी जे काही रेग्युलरची रांगोळी वगैरे आहे आणि वरती जे पूजेचे भांडे रांगोळीचे साचे हे ठेवलेले आहेत आणि त्याच्यानंतर इकडे पाहू शकता माझी देवपूजा तर सकाळी देवपूजा झाली होती आणि आता जवळजवळ तीन साडेतीनचा सा टायमिंग आहे तर सर्व फुलं सुकलेली आहेत पाहू शकता तर हा माझा पूर्ण मंदिराचा लुक आहे त्याच्यानंतर इकडे एक वॉश एरिया आहे पाहू शकता आणि इकडून एक परत टॉयलेटच पर आहे जिथे आम्ही कमोड बसवलेला आहे तर याच्यावरती सुद्धा एक सज्जा आहे पाहू शकता जे काही एक्स्ट्राचे टोपले वगैरे सर्व सामान वरतीच असतं पूर्ण या सज्जावर त्याच्यानंतर इथे मी एक हँगर लावलेला आहे पाहू शकता तर ह्या हँगरला पूर्ण माझे झाडू वगैरे असतात आणि इथे सुद्धा मी एक मनी प्लांट लावलेला आहे पाहू शकता किती मोठं झालेलं आहे तर इथे पाहू शकता खूप साऱ्या चिमण्या दिवसभरात येतात आणि ही आहे आरुषच्या रूमची खिडकी तर एक्स्ट्रा भांडे वगैरे काही असले की मी इथंच तस घासत असते आणि तिकडे एक एक्स्ट्राचं सिलेंडर ठेवलेलं आहे त्याच्यावर जे बकिटं ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये वरच्या बकिटामध्ये कचरा टाकत असते जमा करत असते आणि खालच्या बकिटामध्ये जे काही आपलं भंगार वगैरे निघतं तर खाली झालेल्या फिनाईलच्या वगैरे बॉटल शॅम्पूच्या बॉटल असं काही असलं की त्याच्यामध्ये त्या बकिटामध्येच मी साठवून ठेवत असते आणि नंतर महिन्यामध्ये एकदाच त्या भंगारवाल्याला देऊन टाकते जेणेकरून प्रदूषणसुद्धा आपलं व्यवस्थित राहील आणि भंगारचेसुद्धा आपल्याला पैसे मिळतील तर स्मार्ट ग्र ग्रहणी अशाच कुठे कुठे एक एक रुपया वाचवत असतात तर हे पूर्ण माझं किचन आणि किचनमधून एंट्री केल्यानंतर दोन बेडरूम आणि हॉल आहे तर मैत्रीणं तुम्हाला कसं वाटली माझी होम टूर मला नक्की कमेंट करून कळवा जर आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत तो बाय बाय